संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरातील पुणे नाशिक महामार्गावर अज्ञात वाहनाने दुचाकीला दिलेल्या जोराच्या धडकेने दुचाकीस्वार परिचारिका जागीच ठार झाल्याची घटना रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आळेफाटा येथील माऊली हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करणाऱ्या राधिका अशोक हंडे, वय 21, राहणार वनकुटा, तालुका संगमनेर ही पुणे नाशिक महामार्गावर दुचाकीवरून MH 14 RK 6946 घारगावकडे जात होत्या. दरम्यान घारगाव परिसरातील दौलत हॉटेल समोर तिच्या दुचाकीला समोरून संगमनेर बाजूने पुणेकडे जाणाऱ्या अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या अपघातात राधिका हंडे जखमी होऊन जागीच ठार झाली. सोमनाथ अशोक हंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी अज्ञात वाहनावर व त्यावरील चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल केलाय. काम सुरू असलेल्या ठिकाणी दिशादर्शक फलक नसल्याने ते लावण्याची मागणी परिसरातून नागरिकांमध्ये होत आहे. SP 24 ताससाठी नितीन शेळके, संगमनेर.